जीवनात खचून गेला असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. एक. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. दोन. व पु काळे म्हणतात, माणसाने समोर बघायचं की मागे बघायचं यावरच पुढचं सुखदुःख हे अवलंबून असतं. तीन. आयुष्यामध्ये सुखी व्हायचे असेल तर जगाचा विचार करणे हे आधी सोडून द्या. चार. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबाला सुद्धा झुकावंच लागेल. पाच. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. सहा. कधीकधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. सात. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात, स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. आठ. या जगामध्ये कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. नऊ. खऱ्या विद्यार्थ्याला सुट्टी कधीच नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. दहा. मैत्रीचे धागे हे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्राघातानेही तुटणार नाहीत. अकरा. कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर कमीत कमी जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. बारा. खरं तर सगळे कागद सारखेच, त्याला अहंकार चिकटला की त्याचे सर्टिफिकेट होते. तेरा. आयुष्य हे फार सुंदर आहे. ते फक्त चांगल्या विचारांनी आपल्याला जगता आले पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. चौदा. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय हे गाठायचे असते. पंधरा. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच खरा संघर्ष आहे. सोळा. केस कापणे हा न्हाव्याचा धर्म नाही, व्यवसाय आहे. चामडे शिवणे हा चांभाराचा धर्म नाही, व्यवसाय आहे. तसेच पूजापाठ करणे हा ब्राह्मणांचा धर्म नसून व्यवसायच आहे. सतरा. भारतामध्ये तोपर्यंत राष्ट्रीय भावना बळकट होणार नाही जोपर्यंत खाणेपिणे आणि वैवाहिक संबंधांवर जातीचे बंधन तसेच आहे.
अठरा. समाजातील खालच्या वर्गाची तोपर्यंत बुद्धिमत्ता, नैतिकता, प्रगती आणि समृद्धीचा विकास होणार नाही जोपर्यंत त्यांना योग्य शिक्षण दिले जात नाही. एकोणीस. जुन्यामध्ये आपण रमतो. स्मृतीची पानं उलटायला बोटांना डोळ्यातलं पाणी लागतं. मग त्या स्मृती दुःखाच्या असोत वा सुखाच्या. वीस. चोरीमध्ये वाईट काहीच नसतं. तुम्ही काय चोरत आहात यावर ते अवलंबून आहे. तुम्ही एखाद्याचं मन चोरलं तर त्यामध्ये वाईट काय आहे? मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त वाटली का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही चॅनलला आणि आम्हाला खूप सपोर्ट केलं त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.